आज आपल्या सगळ्यांसोबत बोलताना मला मनापासूनचा आनंद होतो की गेल्या चौदा वर्षापासून अनेकदा आपण प्रेस कॉन्फरन्स घेतल्या आणि त्यावेळी आपण खटावमानच्या पाण्याचा, जेहे कठापूरच्या पाण्याचा, उरमोडीच्या पाण्याचा, टेंभूच्या पाण्याचा असा सगळ्याच विषय घेऊन आपण अनेकदा आपण बोललो आहे. आणि आनंद या गोष्टीचा आहे की ज्या जेहे कठापूर उपसा सिंचन योजनेला कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार मोदी साहेबांच्या शब्दात वकील साहेबांचं नाव आपण दिलं, ती योजना योजनेचा पहिला टप्पा आता पूर्णत्वाला गेलेला आहे. आणि त्या पहिल्या टप्प्यातलं पाणी ज्या दिवशी प्रभू श्रीरामाचं मंदिरामध्ये पाचशे वीस वर्षांनी मूर्तीची प्रतिष्ठापना आदरणीय मोदींच्या हस्ते झाली, त्याच दिवशी सीतामाईंच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आमच्या सीतामाईच्या नगरीतनं एक आख्यायिका सांगितली जाते की सीतामाईंचं वास्तव्य जेव्हा होतं, एक कलशाला स्पर्श झाला आणि ते पाणी दोन बाजूला सांडलं आणि त्या बाजूला दोन नद्यांची निर्मिती झाली, एक बाणगंगा आणि एक मानगंगा. ती मानगंगा नदी जेव्हापासून निर्मिती झाली तेव्हापासून पाऊस नसला की कोरडी असते. त्या मानगंगेमध्ये पाणी सोडण्याची सुरुवात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनाच्या मुहूर्तावर झाली आणि आज ते पाणी मानगंगेमध्ये आलं आहे. वर्धनगड बोगद्यातून कृष्णेचं पाणी आहे ते वर्धनगड बोगद्यातून नेर तलाव, नेर तलावातनं शिरवली बोगद्यातनं आंधळी धरणामध्ये ते पाणी आता आहे. आणि त्या पाण्याचं पूजन आदरणीय या देशाचे पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते व्हावं अशा पद्धतीची आमच्या सगळ्यांची भावना होती. आणि खास करून मोदीजींची पण भावना होती की आदरणीय वकील साहेबांचं नाव जे वकील साहेबांना मोदीजी गुरुवर्य मानत होते, त्या लक्ष्मणराव इनामदार साहेबांचं नाव त्या योजनेला असल्यामुळं त्यांची इच्छा याची होती. परंतु एकोणीस तारखेला आपण सगळ्यांनी बघितलं की महाराष्ट्रातले सगळे दौरे रद्द झाले. मुंबईचा कोस्टल रोडचा रद्द झाला, शिवजन्मोत्सव सोहळ्याचा कार्यक्रमाला ते येणार होते तो रद्द झाला, पुण्यातला कार्यक्रम विमानतळाचा होता तो रद्द झाला आणि सातारचाही कॅन्सल झाला आणि आपला मानचाही कॅन्सल झाला. आणि त्या अनुषंगानं मी जेव्हा सगळी तयारी तर बघताय तुम्ही, सगळी तयारी झालेली आहे, त्यावेळी मी आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्या प्रयत्नातून, ज्यांच्या पाठिंब्यामुळेच ह्या योजना पुढं चाललेल्या आहेत त्या योजनेचं काम पुढं जात असताना त्या पाण्याचं पूजन आदरणीय फडणवीस साहेबांच्या हस्ते व्हावं अशी विनंती केली. ती विनंती त्यांनी मान्यही केली. एकवीस तारखेला ते येणार होते. पुन्हा आज नड्डा साहेबांचा दौरा कालपासून चालू झाला आहे मुंबईला, आजही चालूच आहे. आणि त्यामुळं पंचवीस तारीख त्या पाणीपूजनाची आदरणीय फडणवीस साहेबांनी दिलेली आहे. पंचवीस तारखेला सकाळी अकरा वाजता या ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार होण्यासाठी खटाव मानशेत जिल्ह्यातली दुष्काळी भागातली सगळी जनता त्या ठिकाणी येणार आहे. त्याचवेळी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्या जनतेलाही माझी विनंती आहे की आपण या सोहळ्याचं साक्षीदार व्हावं. आणि आपल्या सगळ्यांनाही माझी विनंती आहे की खटावमानचा दुष्काळ हटवण्याची प्रक्रिया जी वेगानं चालू आहे, या पहिल्या टप्प्यातलं उरमोडीचं पाणी आज सत्त्याण्णव गावामध्ये गेलं आहे. तारीचं पाणी पण शेवटच्या गावापर्यंत पोहोचले त्या प्रकल्पातल्या. आणि दुसऱ्या बाजूला झिहे कटापूरची पहिल्या टप्प्यातलं काम आता पूर्णत्वाला जातं आहे. तेच काम मध्यंतरी फडणवीस साहेब आले होते, आंधळी धरणातनं पाणी लिफ्ट करून आपण बत्तीस गावाला देतोय. तेही पाणी योजना वेगानं चालू आहे आणि त्याचंही काम अंतिम टप्प्यामध्ये आलं आहे. साधारण ऑगस्ट महिन्यामध्ये त्या बत्तीस गावांना पाणी पोचवण्याचं जे काम पूर्णत्वाला जाईल आणि त्याचंही पूजन पाणीपूजन करण्याची वेळ येईल. त्याचवेळी मला सांगायला आणि एक आनंद होतो की एका बाजूला झिहे कटापूरची योजना वेगानं पुढे चालली, पाण्याचं पूजन होते, त्याचवेळी खटावमानच्या मातीतल्या मायणीच्या जवळजवळ वीस बावीस गावांना, माण तालुक्याच्या जवळजवळ वीस एकवीस गावांना कुठल्याच योजनेमध्ये त्या गावांचा समावेश नव्हता, अशा बेचाळीस गावांसाठी नव्यानं पाणी उपलब्ध करून देऊन एक टेंभूचा सहावा टप्पा आपण नव्यानं मंजूर केला. त्यालाही सुधारित प्रशासकीय मान्यता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारनं दिली. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब साहेब सरकारचे मुख्यमंत्री आहेत. पाण्याचं फेरवाटप करून अडीच टी एम सी पाणी मिळालं, पण त्या त्याचा पुढचा टप्पा सुधारित प्रशासकीय मान्यताही झाली. आणि सांगायला आनंद होतो, ज्या दिवशी आदरणीय फडणवीस साहेब एका बाजूला झिहे कटापूरच्या पाण्याचं पूजन करतील त्याच दिवशी या योजनेचं टेंडर या योजनेचं टेंडर पब्लिश करण्याची सगळी प्रक्रिया कंप्लीट होऊन ते टेंडर पब्लिश होईल आणि साधारण जुलै महिन्याच्या शेवटी किंवा ऑगस्टमध्ये च्या पहिल्या आठवड्यात जे आमचे काळेल पत्रकार मागं आहेत त्यांच्या गावाला पाणी देण्यासाठी जी योजना आम्ही तयार केलेली आहे त्या योजनेचं प्रत्यक्षात भूमिपूजन होईल. आणि जे आपल्या सगळ्यांची इच्छा अनेक दिवसापासूनची आहे की मोदीजींनी यावं, मोदीजींनी लक्ष्मणराव इनामदार योजनेचं भूमिपूजन पाणीपूजन करावं. कदाचित ते पाणी जे आहे आता आंधळी धरणातनं आपण लिफ्ट करून देतोय त्या ते काम आणि ह्याचं भूमिपूजन हे किंवा हे कदाचित मोदींच्या हस्ते लिहिणं होणं असावं असं मला वाटतं, त्यामुळे ते त्यावेळी होईल. पण हा कार्यक्रम एकवीस ता पंचवीस तारखेला सकाळी अकरा वाजता होतोय. मला माझ्या आयुष्यात याच्यापेक्षा वेगळा आनंदाचा क्षणच असू शकत नाही. म्हणजे माणच्या जनतेचा आहे आणि लक्षपूर्तीच्या दृष्टीनं, दुष्काळ हटवण्याच्या दृष्टीनं दुसरं पाऊल दुसरं पाऊल आता पडलं आहे. उरमोडी संपली, तारळी संपलं, आता झिहे कठापूर पुढं चाललं आहे आणि शेवटच्या टप्प्यातले दोन योजना आहेत की वाढीव झिहे कठापूर, टेंभू आणि औंधचे सोळा गावं. हे जेव्हा कंप्लीट आम्ही करू तेव्हा माझा मतदारसंघ पंच्याण्णव टक्के गावं ही पाण्याखाली येतील आणि त्या सगळ्या प्रक्रियेला पाचच वर्षाचा कालखंड लागेल, याच्यापेक्षा जास्तीचा नाही. त्यामुळे पिढ्यानपिढ्याचा दुष्काळ हटवण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये येते याचा मला आनंद आहे. त्या पाणीपूजनाला या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री असताना ज्या माणसानं या योजनांना मोठा निधी दिला आणि काही सुप्रमाही दिल्या, आताही काही सुप्रमा दिल्या, ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब येत आहेत. त्यांचं मी मनापासून आम्ही माणखटावासी स्वागत, जिल्हावासी स्वागत करतोय आणि त्या सगळ्या सोहळ्याला आपण सगळ्यांनी यावं अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतोय. आणि
भाऊ, ते सभेमध्ये तुम्ही मागे एक अशी घोषणा केली की मी जोपर्यंत दुष्काळी जनतेला पाणी येणार नाही तोपर्यंत मी फेटा घालणार. मग त्या दिवशी काय तसं काय नियोजन आहे का?
आपल्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे की किरकसालच्या बोगद्यामध्ये दोन हजार चौदा साली आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं पाणी आलं उरमोडीचं आणि त्याच्या अगोदर चार वर्ष जे पाणी उरमोडीचं आल्याशिवाय मी डोक्याला फेटा बांधणार नाही अशा पद्धतीचा संकल्प केला होता आणि त्या संकल्पाची पूर्ती दोन हजार चौदा साली किरकसालमध्ये आपण केली, जेव्हा माण तालुक्यात उरमोडीचं पाणी आलं आणि ते त्याच सभेमध्ये जेव्हा माझं भाषण चालू होतं त्याच दिवशी मी संकल्प केला होता की जोपर्यंत झिहे कठापूरचं पाणी येणार नाही, डोक्याला बांधलेला फेटा काढून ठेवला होता आणि जोपर्यंत झिहे कठापूरचं पाणी येणार नाही तोपर्यंत डोक्याला फेटा बांधणार नाही. त्याला दहा वर्षाचा कालखंड झाला, दहा वर्ष मी फेटा बांधला नाही. आता बांधण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या सभेमध्ये तसा योग येईल, परंतु फेटा बांधून अजून मिरवण्याचा दिवस आले नाहीत असं माझं मत आहे. उर्वरित जे गावं पाण्यापासून वंचित आहे त्या गावांसाठी पाणी उपलब्ध करून देण्याचा टप्पा आम्ही पूर्ण केला आहे. जे कठापूरला सव्वा टी एम सी अतिरिक्त पाणी, अडीच टी एम सी पाणी, त्यामुळं आता फक्त दोन योजनांची सुधारित प्रशासकीय मान्यता आणि त्याचं टेंडर काढून काम करणं एवढं सगळी प्रक्रिया झाली तर तुमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं कायम दुष्काळी असणारा जो भाग आहे खटावमान, तो दुष्काळी राहणार नाही. आणि पाच वर्षाचा संकल्प आहे आमचा, पाच वर्षात आपल्याला आम्हाला आम्ही आपल्याला आम्ही दुष्काळी भाग आमच्या भागाला म्हणून देणार नाही, एवढं काम आम्ही नक्की हातामध्ये घेतले, ते पूर्णत्वाला नेऊ.
सभेमध्ये खासदार निंबाळकर आणि तुमच्यावर सडकून अशी टीका केली, काय केली हे शब्द इथं सांगण्यासारखे नाही, तुम्हाला ते माहिती आहे.
नाही, सांगा ना, ते तरी कळू द्या आम्हाला, कारण आम्ही वाचलं नाही, आमच्या वाचण्यात बी आलं नाही हो, ते कळू द्या आम्हाला.
नाही, त्यांनी ते त्यांनी ऐकले ते, कारण पत्रकार परिषदेमध्ये ते सांगण्यासारखे नाही. तर काय तुमचं मत आहे, कारण तुमच्यासोबत आता भाजपासोबत ते असताना सुद्धा असं
नाही, रामराजे ज्येष्ठ नेते आहेत, रामराजेंचं आणि माझं मैत्रीचे संबंध तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत, त्यामुळं याच्यावर जास्त काही मला बोलावं असं वाटत नाही. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय राजेसाहेबांनी ज्या भाषेत बोलले ते राजेसाहेबांच्या उंचीला शोभतं नाही शोभतं ते त्यांचा अभ्यास त्यांनी करायचे. मला वाटतं अनेकदा ते सांगतात की गोरे असे बोलतात, गोरे तसे बोलतात, गोरे हे करत नाही, किंमत ठेवत नाही, असं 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 असतं अनेकदा. परंतु शेवटी ही गिव्ह अँड टेक पॉलिसी असते, किंमत द्यावी लागते तेव्हा किंमत मिळते. त्यामुळं त्यांनी ज्या पद्धतीनं त्यांची भूमिका मांडलेली आहे, कदाचित मी तुमच्यासमोर भूमिका मांडण्यापेक्षा मी फलटणला जाऊन ती भूमिका माझी मांडेन, अजिबात चिंता करू नका. त्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहे की मी ह्याला खासदार होऊन देणार नाही, मी त्याला आमदार होऊन देणार नाही, त्याला हे करून देणार नाही, मला कळत नाही. मी पंधरा वर्ष त्यांनी नाही म्हणताना मी आमदार होतोय. रणजितदादांना खासदार होऊ नये म्हणून त्यांनी प्रचंड प्रयत्न केल्यानंतर सुद्धा ते खासदार झालेले आहेत. आणि जेव्हा रणजितदादा खासदार झाले आमचे तेव्हा मला वाटतं ते आमच्यासोबत नव्हते. त्यामुळे आता मी होऊन देणार नाही, होणार नाही हे काय मला वाटतं तितकंसं योग्य नाही. पण शेवटी वरिष्ठ निर्णय घेतील त्या सगळ्या गोष्टीचा, आघाडीसोबत कोण, आमच्या युतीसोबत कोण कोण आहे याचा निर्णय वरिष्ठ घेतील आणि त्यांना काम करायचं नाही करायचं तो येणारा काळ ठरवेल. त्यामुळे मी सांगितलं ना, गिव्ह अँड टेक पॉलिसी आहे, घ्यावं लागतं मग मिळतं, द्यावं लागतं तेव्हा आपल्याला मिळतं.
रा
भाऊ, तुम्ही भाषणामध्ये एक मिनिट एक मिनिट.
भाऊ, राजकीय प्रश्न असा आहे, जसं तुम्ही महायुतीनं प्रयत्न केले तसं महाविकास आघाडी सुरू केली, त्यात आता जानकर साहेब महायुतीत असताना सुद्धा त्यांनी माढ्यातून दावेदारी ठोकली आहे आणि माढा लढवणारच असं जाहीर म्हणजे आव्हान दिलं.
परभणी आणि
अहो काळेल साहेब, आता तुम्हाला वाटत नाही का खासदार व्हावं? वाटतं का नाही? तुम्हाला जर खासदार व्हायची तुमची इच्छा आहे, त्यामुळं जानकर ऐका ऐका ना, जानकर साहेबांची खासदार व्हायची इच्छा असणं साहजिक आहे.
अहो, तो सांगतो पाणी
आता युतीचे लोक आहेत, युतीमध्ये त्याचा बसतील, ते आमच्या युतीमधला एक घटक पक्ष आहे, ते राष्ट्रीय नेते पण आहेत, त्यामुळे ते राष्ट्रीय लेवलचा विषय आहे, राज्य लेवलचा विषय आहे, ते बसून मार्ग काढतील आणि त्याच्यावर मार्ग निघेल.
परवा एक कार्यक्रम सोहळा झाला, त्यामध्ये प्रभाकर देशमुख, अभयसिंह जगताप, धैर्यशील मोहिते पाटील, त्यानंतर अनिल भाऊ देसाई असे बरेच मंडळी होती. जानकर साहेब तिथे होते. हे यांची वज्रमूठ झाली म्हणायचं का हे आगामी निवडणुकीत काय संकेत येतात?
मला काही कळत नाही, एखाद्या लग्नात सगळे नेते एकत्र आले म्हणजे काय असं वज्र मी अशा वज्रमुठी ज्या आहेत त्या राजकीय वज्रमुठी नव्हत्या, तिथं क्रिकेट खेळत होते, क्रिकेटमधली वज्रमुठ होती.
नाही, असे वज वज्रमूठ बांधलेले, एकत्र हात दिलेले आहेत.
त्यामुळे ते राजकीय वज्रमुठ जेव्हा होईल तेव्हा आपण विचार करू. आणि आपण सांगितलं ना तुम्हाला की भारतीय जनता पार्टी या निवडणुका लढण्यासाठी सक्षम आहे. आपल्या सगळ्या सहकारी पक्षांना सोबत घेऊन भारतीय जनता पार्टी निवडणूक लढेल आणि जिंकेल. आज देश मोदीजींच्या सोबत आहे, राज्य आदर भारतीय जनता पक्षासोबत आहे, आदरणीय फडणवीस साहेबांच्या सोबत आहे. आम्ही ज्या युतीचं सरकार चालवतो आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. त्यामुळे मला वाटत नाही की तुम्ही जे काय म्हणताय, तुम्हाला जे अपेक्षित आहे, तुम्ही पाण्यात देव घालून बसला असेल कुणी कुणी आणि तर तसं काही घडणार नाही. माढ्याचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचाच होणार आणि सातारचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचाच होणार, याच्यामध्ये कुठलीही शंका आपण मनामध्ये ठेवू नका. त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आम्ही सगळेजण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, ताकदीनं पुढे जाऊ. आपण मिठाचे खडे थोडे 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 कमी करावेत आता आणि सगळ्यांनी आम्हाला मदत करावी.
कराड उत्तरच्या सभेमध्ये एक वक्तव्य
तुम्ही भाऊ, तुम्ही आज फिक्स केलं की हे भाजपचंच खासदार होणार.
हे समजून घ्या ना, मी मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता, माझा क्लेम शेवटपर्यंत राहणार. त्यामुळे तुम्ही आता त्याला युतीत संघर्ष असा स्वरूप द्यायचं काही कारण नाही. मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि हा मतदारसंघ आदरणीय उदयसिंह महाराजांनी भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढवलेला आहे. त्यामुळे आमची आमची मागणी आहे की आमचा मतदारसंघ आम्हाला राहिला पाहिजे, याच्या विषय वेगळा काय विषय. त्यामुळे तुम्ही बिलकुल बिलकुल तो विषय कॉन्ट्रावर्शियल नाही.
कराडच्या सभेमध्ये तुमचे एक वक्तव्य असं चर्चेत आलं होतं की अतुल बाबांनाच खासदार व्हावं अशी इच्छा आपली होती.
मला तुम्हाला आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे. माझं जर संपूर्ण भाषण आपण ऐकलं असेल तर त्या भाषणामध्ये मी क्लिअर सांगितलेलं आहे की अतुल बाबांनी खासदार व्हावं अशी आमची इच्छा होती, बाबांनी नाही म्हणून सांगितलेलं आहे. आणि खासदारकीचा उमेदवार निवडायचा अधिकार हा कुठल्याही परिस्थितीत आमच्या इथल्या जिल्हास्तराच्या नेत्याला, राज्यस्तरावरच्या नेत्याला कुणालाही नाही. तो देश पातळीवरच्या आमच्या कमिटीला तो अधिकार आहे, तो कमिटी त्याचा निर्णय घेईल. अतुल बाबांच्या दृष्टीनं तो विषय संपलेला आहे. हे भाषण माझं रे ऑन the record आहे. आपण जर बघितलं असेल किंबहुना ज्या माझ्या सहकाऱ्यांनी बातम्या लावल्या त्यांनीसुद्धा सांगितलं होतं की बाबांचा आता विषय संपलेला आहे. हे त्यांच्याच टी व्हीवर दिसत होतं, माझ्या भाषणाचं वाक्यही तिथं दिसत होती. असं असताना जर आता कॉन्ट्रावर्सीच निर्माण करायची असेल तर मला वाटतं ते योग्य नाही. आणि माझा क्लिअर म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीला ही जागा सुटली पाहिजे. भारतीय जनता पक्षाच्या दुसऱ्या कुठल्याही नेत्यापेक्षा माझा सगळ्यात मजबूत दावा आहे, मजबूत आग्रह आहे, ही जागा भारतीय जनता पक्षालाच मिळाली पाहिजे. भारतीय जनता पक्ष हा ही जागा लढवण्यासाठी सक्षम आहे.
उमेदवार.